नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. दोन हजार पंचवीस वर्षाचा हा पहिला व्हिडिओ. चला सुरुवात करूया एका रोमॅन्टिक कवितेने. आजची कविता जितू अर्थात जितेंद्र घाणेकर लिखित ही कविता उष्ण वारे. किती पाहिले असतील ते सारे सुंदर नजारे, किती पाहिले असतील ते सारे सुंदर नजारे, तरीही नाही त्यात दिसले ते तुझे रूप प्यारे. किती चाखले असतील मी ते मदिरेचे प्याले, किती चाखले असतील मी ते मदिरेचे प्याले, तरीही नाही त्यात ते तुझ्या ओठांचे शहारे. किती फुलवले असतील ते शब्दांचे पिसारे, किती फुलवले असतील ते शब्दांचे पिसारे, तरीही नाही त्यात ते तुझ्या डोळ्यांचे इशारे. किती चमकतात राती ते वेड्यांसारखे तारे, किती चमकतात राती ते वेड्यांसारखे तारे, तरीही नाही त्यात ते तुझे मंतरलेले गाणे. किती छेडतात ते गुलाबी थंडीचे दिस न्यारे, किती छेडतात ते गुलाबी थंडीचे दिस न्यारे, रातभर हवे सखे हे तुझ्या मिठीतले उष्ण वारे, रातभर हवे सखे हे तुझ्या मिठीतले उष्ण वारे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. कवितेचा अभिप्राय कमेंट करून सांगा. नवीन वर्षात काही आमच्यासाठी नवीन सजेशन्स असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून टाका. नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा आणि नवीन व्हिडिओचा अपडेट मिळवा. धन्यवाद.